नमस्कार, स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला साडीतला कपडा आणि लेस यापासून भन्नाट अशी डिझाईन बनवून दाखवणार आहे. तर इथे मी मेजरमेंट तुम्हाला दाखवते आहे. वरच्या बाजूला किती गळा रुंदी, खालच्या बाजूला किती गळा उंची किती आहे हे सर्व मी तुम्हाला दाखवते आहे. याप्रमाणे तुम्ही देखील कटिंग करा. त्यानंतर बघा अशा पद्धतीने मी आकार देखील देऊन घेतलेला आहे, गोल आकार दिलेला आहे. त्यानंतर इथे जो आकार दिला आहे त्याच्या बाहेरच्या बाजूला एक एक इंचावर आपल्याला मार्किंग करायची आहे, तर ती मी इथे आता करून घेणार आहे. आपल्याला अजून हे कट करायचं नाही. त्यानंतर बघा इथे फिटिंगच्या बाजूला वर आपल्याला साधारणपणे दीड ते दोन इंचावर तुम्ही करू शकतात मार्किंग. त्यानंतर असा आकार मी दिलेला आहे. अशा पद्धतीने बघा डार्क मी करून घेतलेला आहे. सुंदर अशी ही डिझाईन तयार होणार आहे. अशा पद्धतीच्या डिझाईन बनवल्या तर कस्टमरची रांगच लागेल तुमच्याकडे. त्यानंतर बघा कॅनव्हास पेपरवर देखील सेम तशाच पद्धतीने मी हे मार्क करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने आपण ते कट करायचं आहे. अस्तरच्या पार्टवर मी जे मार्किंग केलेलं होतं तर ते मी कट केलेलं नव्हतं. तर हे बघा अशा पद्धतीने मी हा गोल आकार कट करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे आता, तर हा कपडा घ्यायचा आहे जो आपण मॅचिंग कपडा घेतलेला आहे, म्हणजे साडीतला कपडा आहे तर तो घ्यायचा आहे आणि त्यानंतर तो व्यवस्थित असा आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने तुमच्याकडे जर पुरेसा कपडा नसेल तर तुम्ही कपड्याला जॉईंट देऊन मग ते स्टिच करू शकता. तर इथे मी आता व्यवस्थित असा ठेवून घेणार आहे. थोडा जॉईंट मी इथे देऊन घेतलेला होता, कपडा इथे मावत नव्हतं म्हणून. त्यानंतर अशा पद्धतीने पिना लावून घेतल्या आणि आतल्या बाजूला आणि बाहेरच्या बाजूला आपल्याला आता शिलाई टाकून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने, आणि बाहेरचा एक्स्ट्राचा कपडा आपल्याला आता कट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर इथे छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे आहेत आणि हा जो कपडा आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला एक शिलाई टाकून घ्यायची आहे. संपूर्ण बाजूने मी ती शिलाई आता इथे टाकून घेतलेली आहे. हे बघा आतला कपडा मी अजून कट केलेला नाही. आता आपल्याला बॅक पार्ट आहे तर तो घ्यायचा आहे, तर तो नेहमीप्रमाणे आपल्याला स्टिच करायचा आहे. तर मेन फॅब्रिक खाली ठेवून अस्तरचा पार्ट अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचा आहे. आता तुम्ही म्हणाल अस्तरच्या पार्टवर जी मार्किंग आहे तर ती कट का केली नाही, तर तशा पद्धतीचा आकार आपल्याला स्टिच करायचा आहे. तर बघा संपूर्ण बाजूने इथे मी शिलाई टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला बॅक पार्ट अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचा आहे, म्हणजे मार्किंग आपली दोन्हीही साईडला येईल. त्यानंतर अशा पद्धतीने तुम्ही डार्क करून घ्या.
म्हणजे आपण जो आकार कट केलेला आहे तर तो व्यवस्थित असा त्यावर परफेक्ट बसेल. आता हा सेंटर म्हणजे कट केलेल्या आकाराचा सेंटर आणि बॅक पार्टचा सेंटर व्यवस्थित एकावर एक ठेवायचा आणि सेंटरला एक शिलाई टाकून घ्या, म्हणजे तुमचा आकार इकडे तिकडे सरकणार नाही, परफेक्ट फिनिशिंगसह स्टिच होईल. त्यानंतर इथे आतल्या बाजूला आपल्याला एक शिलाई टाकून घ्यायची आहे. हे बघा, इथे शिलाई टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आतला एक्स्ट्राचा भाग आपण कट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर इथे देखील छोटे छोटे कट्स आपण लावून घ्यायचे आहेत, म्हणजे फिनिशिंग छान येते गळ्याला. मग इथे मी कट्स देऊन घेतलेले आहेत. त्यानंतर अशा पद्धतीने ही पट्टी फोल्ड करायची आणि एक शिलाई यावर द्यायची आहे. एक दाब शिलाई देऊन झाल्यानंतर आपल्याला बघा, हे बघा संपूर्ण बाजूने शिलाई टाकलेली आहे. अशा पद्धतीने ती फोल्ड करायची आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला त्यावर एक शिलाई देऊन घ्यायची आहे. तर ती मी इथे देऊन घेतलेली आहे, बघू शकतात तुम्ही. त्यानंतर बाहेरच्या बाजूला देखील मी शिलाई टाकून घेतलेली होती. आता अशा पद्धतीची गोल्डन कलरची मी लेस घेतलेली आहे. तुमच्या साडीवर जशा पद्धतीची डिझाईन असेल म्हणजे कलर तशी तुम्ही घेऊ शकतात. तर ती मी इथे आता लेस लावून घेतलेली आहे. आता बघा, मागचे टक्स आपल्याला दाबून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूला मी टक्स इथे दाबून घेतलेले आहेत. त्यानंतर बघा आपल्याला इथे सेंटरला मार्क केल्यानंतर मी अशा पद्धतीने हा आकार दिलेला आहे. तर दोन्ही बाजूला तो आकार येईल, म्हणजे बॅक पार्ट फोल्ड करून मग मी तो आकार व्यवस्थित देऊन घेतलेला होता. त्यानंतर आपल्याला बघा इथे देखील आता लेस लावून घ्यायची आहे. सेम लेस लावलेली आहे, वर जी गळ्याला मी लावली आहे तीच इथे लावलेली आहे आणि लेसच्या दोन्ही बाजूला मी शिलाई टाकून घेतली आहे. दोनदा मी लेस लावलेली आहे. तुम्हाला आवडत असेल सिंगल लेअर तुम्ही लावू शकतात. त्यानंतर एक पट्टी घेतली आहे दीड इंच रुंदी असलेली. त्यानंतर तिला मी फोल्ड करून घेतलेली आहे आणि त्यानंतर इथे आपल्याला ठेवायची आहे बॅक पार्टवर आणि स्टिच करायची आहे, म्हणजे पट्टी आपल्याला लावून घ्यायची आहे. तर ती मी इथे आता लावून घेणार आहे. आता पुन्हा एक आपल्याला जो साडीतला कपडा होता त्यातला तुकडा शिल्लक होता तो मी इथे घेतलेला आहे. आता अशा पद्धतीने फोल्ड केल्यानंतर मी कट करून त्याचे सुंदर असे लटकन बनवलेले आहेत. लटकनचे व्हिडिओ चॅनलवर आहेत, बघू शकतात. त्यानंतर असे बटन मी लावून घेतलेले आहेत, तुम्ही पॅच लावू शकतात. तर सुंदर अशी डिझाईन आपली तयार झालेली आहे. तुम्ही देखील नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.